मावशी, हां.
बोला.
नाव काय तुमचं?
ताराबाई दिलीप खंडाळे.
ताराबाई दिलीप खंडागळे. बर, आता
आम्हाला घर नाही राहायला म्हणावं त्यांना.
बर, किती?
आम्ही 40 वर्ष झालं राहतो इथं, तर आम्हाला ग्रामपंचायत विचारल्यावर म्हणते ती नाही तुम्हाला आलं, गायरानात आहे तुम्ही.
गायरानात आहे म्हणून तुम्हाला घरकुल आलं नाही. बर, तुम्ही ग्रामपंचायतला काय प्रस्ताव वगैरे दिले होते का?
दिलता की.
बर.
पण नाव आलेलं पुन्हा आमचं कॅन्सल करून टाकलं, तोंड वळकून करते ती सगळं.
नाव आलं की आमचं तरी नाही दिलं.
म्हणजे जे जवळच्या राजकारणात जे मतदान जवळचा वाटतोय किंवा जो महत्वाचा आहे, मग त्याची जागा का नसाना, बरोबर असंच ना?
हो हो.
त्यालाही
हा, आणि आम्ही काय घरकुल मागाय गेलो की आम्हाला म्हणतात गायरान आहे. आम काय बंगलावाल्यांना घरकुल आहे, 60-70 एकरावाल्याला जमिनी आहे, त्यांना घरकुल आहे ती.
बर.
हो, आणि गोरगरिबाला घरकुल नाही ती. आता पाण्यात येत आम्ही.
आता मला सांगा, पंतप्रधान घरकुल योजनेचा ज्याला जागा नाही त्याच्यासाठी नवीन सर्वे चालू झाला आहे, तर ते सर्वे करा तुमच्याकडे ग्रामसेवक आलते का?
नाही.
ना आला.
येतच नाही ती आमच्याकडे.
म्हणजे आता पंचायत समितीमार्फत ज्याला घरकुल बांधायला जागा नाही, जो गायरानात राहतोय त्यासाठी फेर सर्वे चालू केलेला आहे त्यांनी.
आलीच नाही ते आम्हाला.
आलीच नाही
इंदिरा गांधीच्या काळात दिलेला आहे ते.
तुम्हाला काय त्या नवीन सर्वेची माहिती वगैरे ह्यांनी दिली का?
अजिबात काय सुद्धा नाही दिलेलं. तोंड वळकून त्यांची मराठ्याची समाज सगळा ती त्यांची त्यांनाच घरकुल देतात, त्यांची तिकडेच बघतात. गोरगरिबाचा विचार अजिबात केला जात नाही.
आता इथं मागासवर्गीय समाज किती घरकुल अशी पेंडिंग मध्ये?
इथं कमीत कमी 200-250 माणूस आहे ह्या गावामध्ये.
बर.
कुणाला आहे कुणाला नाही, पण ती पूर्वीच्या काळातच घरकुल झालेली सगळ्याला.
हा हा हा
त्यांच्या काळात घरकुलच नाही.
किती वर्ष झालं तुम्हाला घरकुल नाही?
आम्ही 40 वर्ष झालं.
आता मला तुम्हाला 40 वर्ष झालं मी इथं राहतोय.
बर, मग फक्त गायरानातलं मतदान चालतंय ह्यांना.
तरी पण नाही.
हा, मग मी तसंच म्हणलं, मतदान घेताय तुम्ही आमचं.
शासनाला गायरानातलं मतदान कसं चालतं आणि त्याला घरकुल नाही, त्यांनी कुठं वड्याला राहायचं का पाण्यात राहायचं?
आणि घर द्यायलाच नका म्हणताय.
नाही.
आणि तुम्हाला मतं करायची द्यायची.
बरोबर. बरोबर प्रश्न आहे तुमचा. ठीक आहे.
मला घरकुल पाहिजे.
तुमचं नाव सांगा आधी.
दीपक लहू मोहिते.
दीपक लव मोहिते.
राहणार रेडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
किती वर्ष झालं रेड्यात राहता?
तिथे मी जन्मताच म्हणजे पिढी दोन गेल्या आमच्या.
पिढी जाऊन गेल्या.
हो.
बरं.
ती वडिलांना एकदा घरकुल बसलेलं, त्या घरात परत घरकुल भेटलं नाही.
त्याच्या बर.
आज ताग आहे मला दोन पोरं, एक नववीला एक आठवीला आहे.
बर.
आज तागात घर नाही, मी पत्र्या शेडमध्ये राहतो.
बर.
आणि इथून नदीसारखा वाडा आहे, पाणी इथं उखांड्यापर्यंत येतं.
मग पाणी उखंड्यापर्यंत येवाना पाणी वाढलंच तर घरात सुद्धा पाणी येतं.
घरात येतं. मग त्याला पर्याय तुम्ही सांगा.
बरं. तुमची मागणी काय?
आम्हाला एक साधं सिंपल आपलं घरकुल तुमच्या शासकीयनुसार काय असेल ते देणे हे गरजेचं आहे.
बरं. मावशी, नाव काय तुमचं?
नाव?
प्रियंका, प्रियंका.
पूर्ण नाव सांगा.
प्रियंका विजय साठे.
प्रियंका विजय साठे.
हां.
किती वर्ष झाले इथं राहताय रेडा गावात?
आता इथं 7 वर्ष झाले.
7 वर्ष झालं.
हां.
ह्याच्या अगोदर घरकुल कधी आले का?
नाही.
बर, आता तुम्ही ह्या ह्या घरात राहता काय?
हां.
बर, तुमचे मिस्टर वगैरे काय करतात?
ते पत्र्याचं काम करतात.
पत्र्याचं काम करतात. बरं, आता सध्या पावसाळा चालू आहे, काय अडचण पावसाचं पाणी वगैरे काय?
पाणी म्हणजे काय, सगळं पाणी गळतंय, सगळं पाणी सगळं घरात होतंय.
हां, मग आता तुमची शासनाकडे काय मागणी आहे?
घरकुल काय.
घरकुल मिळावं म्हणून.
हां, घर.
बरं, आता पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू आहे, मोबाईलवर ॲपवरनं करा. त्या सर्वे करण्यासाठी ग्रामसेवक, आता तुमचे तर सरपंचच नाही, पण ग्रामसेवक वगैरे कोण आलं का नाही?
नाही.
कोणच नाही आलं. बरं, ठीक आहे. सांगा.
संगीता अंबादास मोहिते.
संगीता अंबादास मोहिते. बरं, तुमची काय अडचण आहे?
घरकुलच नाही आम्हाला.
किती वर्ष झाले?
लय वर्ष झालं.
बरं.
कसलं म्हणजे आणि गाववाल्याने घरकुल दिलं नाही.
कशामुळे देत नाहीत?
म्हणजे गायरान म्हणून इकडं.
बरं, मग आता तुम्हाला काय वाटते, गायरानात मतं चालते ती?
हो, मतदान चालतंय.
बरं.
घरपट्टी चालती, पानपट्टी चालती, पण घरकुलच का चालत नाही?
बरं, आता शासन ज्याला घरकुल बांधायला जागा नाही त्याला जागा खरेदी करायसाठी 1 लाख रुपये अनुदान देत आहे. हे तुम्हाला ग्रामसेवकांनी वगैरे कोणी येऊन सांगितलं का?
नाही सांगितलं.
ग्रामसेवक वगैरे कोण सर्वे करायला आलता का? नवीन सर्वे चालू झाला आहे.
नाही ते आलं.
नाही ना आली?
नाही ते आलं.
बरं, तुमची मागणी काय?
आमची मागणी घरकुलच आहे.
घरकुल हक्काचं मिळालं पाहिजे.
हक्काचं मिळालं पाहिजे.
बरं बरं, ठीक आहे. चालेल.
आम्हाला दुसरं काय नाही.
ठीक आहे, चालतं.
बाहेर या, तसंच तसंच बाहेर.
काय तुमचं नाव?
प्रवीण प्रकाश भोसले.
प्रवीण प्रकाश भोसले. बरं, तुमची काय अडचण आहे?
काय घरकुलच नाही आम्हाला.
घरकुल नाही.
कुठला लाभ बी आम्हाला मिळाला नाही.
बरं.
असे जवळजवळ आता 35-40 वर्ष होत आले आता.
बरं.
मग आम्हाला फक्त घरकुलाची गरज आहे.
घरकुलाची गरज आहे.
हा.
बरं, मग तुम्ही ह्याच्यावर ग्रामपंचायतमध्ये अर्ज?
ग्रामपंचायतमध्ये मी भरपूर आत्मदहन केलेलं आहे.
बरं.
ह्याच्यासाठी मी आत्मदहन केलं घरासाठी, माझ्या शौचालयासाठी.
बरं.
मला कुठलीही स्कीम दिलेली नाही ग्रामपंचायतनं.
कशामुळे दिले नाही?
म्हणजे हे असंच पेंडिंगला, पुढच्या हप्त्यात देऊ, पुढच्या हप्त्यात देऊ, पुढच्या ह्याच्यात बघू. आता मागच्याच 1-2 महिन्यापूर्वी मी मग बोललो भाऊसाहेबांना.
बर, भाऊसाहेब कोण आहे तिथं?
ननवरे आता आले ती, कारण इथं सारखेच भाऊसाहेब बदलले जातात.
बर.
मग सारखेच भाऊसाहेब बदलले जातात, मग आम्हाला न्याय कोण देणार?
बर.
मग अशी माझी परिस्थिती झालेली असताना मला राहायला घर नाही.
बर.
म्हणजे मी वारंवार आत्मधनाची पत्र देऊन मी पोलीस स्टेशनला परत मला नेलं. त्यांनी माझी परिस्थिती बघितली.
हां.
मला म्हणले, BDO साहेबांपर्यंत गेलो मी, शिवसाहेबांपर्यंत गेलो.
बर.
त्यांनी काय म्हणले, आम्ही देणार आहे, पण गायांमध्ये तुम्हाला आम्हाला देता येत नाही.
बर, ऐका, ज्या लोकांना गायरांमध्ये जागा राहतात ते लोक, त्या लोकांसाठी शासन आता काय जागा घेण्यासाठी, घरकुल बांधण्यासाठी अनुदान देत आहे 1 लाख रुपये. या संदर्भात तुम्हाला ग्रामसेवकांनी काय सांगितलं का?
काय सुद्धा माहिती दिलेली नाही आम्हाला ह्याची.
बर, आता
प्रत्येक मिटिंगला फक्त गोळा करते ती. ग्रामसभा ह्यांचीच होती. मिटिंगला कोण बसाय गेलं की ह्यांनी दार लावा, ह्यांनीच मिटिंग करा.
हे बऱ्याच ठिकाणी गायरांमध्ये घरकुल दिले, तुम्हाला माहित नाही का हे?
नाही, आम्हाला आतापर्यंत माहिती दिली नाही.
बावड्यात दिले, मराठीमध्ये दिले, अशी बरीचशी गावं आहेत तिथं गायरांमध्ये घरकुल दिलेलं आहे आणि बांधलेलं आहे.
पण आम्हाला नाही.
मग तुम्हाला माहित नाही का? तुम्ही असं बोलायचं ना.
आम्हाला दिलंच नाही, आम्हाला सांगितलंच नाही. आमचा सारखा सरपंच बदलतोय, ग्रामसेवक बी बदलतोय, मग कोण आम्हाला देणार? प्रत्येक मिटिंगला फक्त म्हणायचं, "ए, लका चला रे", मग आम्ही नुसतं ऐकायचं.
आता इथं बरे असे लोक आहेत की ज्यांना घरकुलाची गरज नाही, अशांना घरकुला दिले होते. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं ह्याच्यावर नक्की?
मला एकच म्हणायचंय की जी माणसं गरजू आहेत त्या माणसाची परिस्थिती बघून तुम्ही दिलं पाहिजे. हा, ज्याच्याकडे शेतीवाडी भरपूर आहे त्याला तुम्ही घरकुलं बसवली आणि जी माणसं महार समाज आहे किंवा इतर समाज असेल कोणी बी, त्या समाजाला आतापर्यंत ह्यांनी वंचित ठेवलेलं आहे. मग माझं काय म्हणणं आहे, जे आपले जी लोक राहिलेले आहेत हा फेर सर्वे व्हावा असं वाटतंय मला.
फेर सर्वे व्हावं असं वाटतंय का?
कारण का, कारण मला कुठले गॅस मिळाला नाही, कुठलं शौचालय मिळलं नाही, नुसते दिलं नाव आणि बांधकाम पूर्ण केलं तर तो का उघडायला कोण येत नाही. त्याचं 12,500 सुद्धा मला.